इयत्ता दहावी विषय भूगोल प्रश्न क्रमांक 1 रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. SSC board परीक्षेसाठी महत्त्वाचे प्रश्न, हमखास 4 गुण मिळवा. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 1 अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण लिहा. 1 भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक डॅश डॅश नावाने ओळखले जाते. योग्य उत्तर आहे इंदिरा पॉईंट. प्रश्न क्रमांक 2 दक्षिण अमेरिका खंडातील हे दोन देश ब्राझीलच्या सीमेलगत नाहीत. योग्य उत्तर आहे चिली, इक्वेडोर. प्रश्न क्रमांक 3 दोन्ही देशांतील राजवट डॅश डॅश प्रकारची आहे. योग्य उत्तर आहे प्रजासत्ताक. प्रश्न क्रमांक 4 ब्राझीलचा सर्वाधिक भूभाग डॅश डॅश. योग्य उत्तर आहे उच्च भूमीचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्व प्रश्नांची उत्तरं पूर्ण वाक्यात लिहिणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 5 भारताप्रमाणे ब्राझीलमध्ये सुद्धा डॅश डॅश. योग्य उत्तर आहे प्राचीन पठार आहे. प्रश्न क्रमांक 6 ॲमेझॉन नदीचे खोरे मुख्यतः डॅश डॅश. योग्य उत्तर आहे मानवी वस्तीस प्रतिकूल आहे. प्रश्न क्रमांक 7 ॲमेझॉन ही जगातील एक मोठी नदी आहे. या नदीच्या मुखालगत डॅश डॅश. उत्तर आहे त्रिभुज प्रदेश नाही. प्रश्न क्रमांक 8 अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटे ही डॅश डॅश. योग्य उत्तर आहे प्रवाळ बेटे आहेत. प्रश्न क्रमांक 9 अरवली पर्वताच्या पायथ्याशी डॅश डॅश. योग्य उत्तर आहे मेवाड पठार आहे. प्रश्न क्रमांक 10 वस्त्यांचे केंद्रीकरण खालील प्रमुख बाबींशी निगडीत असते. योग्य उत्तर आहे पाण्याची उपलब्धता. प्रश्न क्रमांक 11 ब्राझीलच्या आग्नेय भागात प्रामुख्याने कोणत्या प्रकारची वस्ती आढळते? योग्य उत्तर आहे केंद्रित. प्रश्न क्रमांक 12 भारतामधील विखुरलेल्या वस्त्यांचा प्रकार कुठे आढळतो? योग्य उत्तर आहे डोंगराळ प्रदेशात. प्रश्न क्रमांक 13 नर्मदा नदीच्या खोऱ्यात केंद्रित वस्ती आढळते. योग्य उत्तर आहे शेतीयोग्य जमीन. प्रश्न क्रमांक 14 ब्राझीलमधील कमी नागरीकरण असणारे राज्य कोणते? योग्य उत्तर आहे पारा. प्रश्न क्रमांक 15 दिशा ठरवण्यासाठी डॅश डॅश उपयुक्त ठरते. योग्य उत्तर आहे होका यंत्र. प्रश्न क्रमांक 16 क्षेत्रभेटीसाठी उपयुक्त साहित्य डॅश डॅश नाही. योग्य उत्तर आहे आरेखन दंड. प्रश्न क्रमांक 17 भारताचे हवामान डॅश डॅश प्रकारचे आहे. योग्य उत्तर आहे मान्सून. प्रश्न क्रमांक 18 ब्राझील डॅश डॅश या नृत्य प्रकारासाठी प्रसिद्ध आहे. योग्य उत्तर आहे सांबा.
प्रश्न क्रमांक 19, भारतातील डॅश डॅश राज्यात लोहमार्गाचे विरळ जाळे आढळते. योग्य उत्तर आहे राजस्थान. प्रश्न क्रमांक 20, भारत आणि ब्राझील या दोन्ही देशांचे अर्थव्यवस्था डॅश डॅश प्रकारची अर्थव्यवस्था आहे. योग्य उत्तर आहे विकसनशील. प्रश्न क्रमांक 21, ब्राझील हा देश डॅश डॅशच्या निर्यातीत अग्रेसर आहे. योग्य उत्तर आहे कॉफी. प्रश्न क्रमांक 22, साग वृक्ष प्रामुख्याने डॅश डॅश वनांत आढळतो. योग्य उत्तर आहे पानझडी. प्रश्न क्रमांक 23, लोकसंख्येच्या बाबतीत भारत हा जगातील डॅश डॅश क्रमांकाचा देश आहे. योग्य उत्तर आहे दुसऱ्या. प्रश्न क्रमांक 24, भारताच्या अतिउत्तरेकडे डॅश डॅश वने आढळतात. योग्य उत्तर आहे हिमालयीन. प्रश्न क्रमांक 25, भारतात डॅश डॅश राज्यात मोठ्या प्रमाणावर मिठाचे उत्पादन होते. योग्य उत्तर आहे गुजरात. प्रश्न क्रमांक 26, ब्राझीलचे डॅश डॅश हे वैशिष्ट्य आहे. योग्य उत्तर आहे गुलाबी डॉल्फिन. प्रश्न क्रमांक 27, पॅन्टनल या दलदलीच्या प्रदेशात डॅश डॅश आढळतात. योग्य उत्तर आहे महाकाय ॲनाकोंडा. प्रश्न क्रमांक 28, ब्राझील देशाची अर्थव्यवस्था ही प्रामुख्याने डॅश डॅश व्यवसायावर अवलंबून आहे. योग्य उत्तर आहे तृतीयक. प्रश्न क्रमांक 29, जगाच्या लोकसंख्येपैकी डॅश डॅश टक्के लोकसंख्या ब्राझील देशात आहे. उत्तर आहे 2.78. प्रश्न क्रमांक 30, हिमालयीन पायथ्यालगतच्या मिश्र वनांमध्ये डॅश डॅश वृक्षांचे प्रमाण जास्त आहे. योग्य उत्तर आहे साल. विद्यार्थी मित्रांनो, दिलेली ही सर्व प्रश्नोत्तरं परीक्षेपूर्वी काळजीपूर्वक पहा आणि दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे पूर्ण वाक्यात लिहिण्याचा प्रयत्न करा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.